आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. खाण्याच्या शोधात माकडाची शहराकडे धाव. केज शहरालगत असलेल्या उद्धव स्वामी देवस्थान जमिनीत सध्या हरभरा पीक बहरले आहे. या हरभऱ्यावर माकडाने मनसोक्त ताव मारला. माकड हा प्राणी आपले वास्तव्य झाडावर करतो. तो झाडांची फळे खाऊन जीवन जगतो. पण सध्या झाडांची संख्या कमी झाली असल्यामुळे जंगलातील प्राणी खाण्याच्या शोधात शहराकडे धाव घेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दुसऱ्या प्राण्यांपासून आपले रक्षण व्हावे म्हणून तो समूहात राहतो. माकड हा मानव वस्तीत सहजगत्या आढळून येणारा प्राणी आहे. नर वानर गणातील इतर प्राण्यांप्रमाणे माकडाच्या मेंदूचे आकारमान मोठे असते. माकडांच्या हातापायांची संचार क्षमता चांगली असते व त्यांची दृष्टीही तीक्ष्ण असते. या सर्व लक्षणांमुळे माकडे क्रियाशील असतात आणि पुष्कळदा ती माणसेच अनुकरणही करतात. केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.